त्यामुळे संघम शरणम् गच्छामी आम्ही आहोत आणि निर्विवाद आहोत. आम्ही संघाला शरण गेलेलो आहोत. परंतु त्या नावाने पोस्ट करून तुम्ही काय सांगू इच्छिता की संघात जाणं वाईट आहे? आज एवढे करोडो स्वयंसेवक जे काम करतायत ते वाईट काम करतायत? या देशाचा पंतप्रधान हा स्वयंसेवक आहे आणि त्यांनी चांगलं प्रामाणिकपणे काम करत आहे. या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री स्वयंसेवक आहे, तो चांगलं प्रामाणिकपणे काम करत आहे. त्याच्यामध्ये जर पलूस kadegaonच्या जनतेला एक चांगला प्रामाणिक कार्यकर्ता मिळत असेल तर त्यात काय वाईट कुठे आहे? आणि प्रत्येक वेळी पुरोगामी पुरोगामी म्हणजे काय हो? सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं, फुले शाहू आंबेडकर म्हणायचं. पण फुले शाहू आंबेडकर शिवाजी आमचे बारा बलुतेदार अठरा आलो तर सगळे येतात ना त्यामध्ये. कारण संघ हा समतेवरती विश्वास ठेवतो, समानतेवरती विश्वास ठेवतो. संघ हा जातीपातीवरती विश्वास ठेवत नाही. तरी तुम्ही जात काढता, लोकांना त्याची जात आठवण करून देता, किती दुर्दैव आहे. म्हणून पुरोगामी असलेल्या शरद भाऊ आमच्याकडे आले म्हणजे त्यांनी सगळं सोडलं असं होत नाही ना. माणूस जेव्हा एखादा विचार स्वीकारतो, तो जेव्हा प्रोग्रेसिव्ह बनतो, त्यात अडचण काय? नवीन विचाराचं स्वागत झालं पाहिजे, जुने जाऊ द्याल मरणा लागून हे म्हटलं पाहिजे. परंतु एखादा राजकीय मनुष्य नवीन विचार स्वीकारतो, नाही नाही हे चुकीचं केलं, त्याचे पूर्वज आता रडत असतील, जिडी बापूंना काय वाटत असेल, त्यांनी हे सर्व वैचारिक सगळं गुंडाळून बसले, असं होत नाही. माणसाने आयुष्यात कायम अपडेट राहिलं पाहिजे. महात्मा गांधी स्वतः म्हणायचे की मी आज जर एकदा विचार मांडला असेल आणि उद्या जर दुसरा विचार मांडत असेल तर पहिल्या विचाराला माझ्या किंमत देऊ नका, माझ्या दुसऱ्या विचाराला किंमत द्या. काही शरद भावांना वाटलं असेल की आता जो पक्ष प्रवेश करतोय मी तो योग्य आहे, प्रगतीसाठी योग्य आहे, एक जागतिक नेतृत्व आहे, त्या नेतृत्वावर मला काम करायचं आहे, मला ह्या पक्षात संधी आहे आणि नक्कीच भारतीय जनता पार्टीसारख्या संधी दुसरा कुठलाही पक्ष देऊ शकत नाही. कारण सगळे पक्ष हे घराणेशाहीवरती आधारित आहेत. त्यावेळी तुम्हाला आठवत नाही का की वैचारिक दारिद्र्य आहे त्या पक्षाचं? तुम्ही कुठल्याही पक्षाचे मतदार असाल, पण एक पक्ष सांगा भारतीय जनता पार्टी सोडून जो लोकशाहीवरती विश्वास ठेवणारा पक्ष आहे. आज आमचे आदरणीय नरेंद्र मोदी जेव्हा संसदेत पाऊल ठेवतात तेव्हा ते भारतीय संविधानाची पूजा करतात, प्रणाम करतात आणि कार्यास सुरुवात करतात. का हो दत्तकुमार खंडाळे हे तुम्हाला ते दिसत नाही का त्यावेळी? हो, हाच हेडगेवारांचा सुपुत्र आहे, हाच गोळवलकरांचा सुपुत्र आहे, त्या विचारधारा सुपुत्र आहे जो भारतीय संविधानाला प्रणाम मानून त्याने कामकामाची सुरुवात केली. का हो, ह्याच्या अगोदरच्या पंतप्रधानांनी का नाही भारतीय संविधान प्रमाण मानून सगळ्यांना दाखवून सुरुवात केली का? जेव्हा काँग्रेसने सिखांच्या दंगली घडून आणल्या, सिखांच्या कत्तली केल्या, त्यावेळी काँग्रेसवरती तुम्ही काय म्हणणार? जातीय द्वेष, धार्मिक द्वेष करताय कोण? खऱ्या अर्थानं काँग्रेसनं ते केलं, त्याबद्दल तुम्ही गप्प आहात. पण कुठून तरी हेडगेवार काढायचे, कुठून तर गोळवलकर काढायचे, कारण की तुम्हाला माहिती आहे या दोन महापुरुषांना शिव्या दिल्याशिवाय तुमचं दुकान चालणार नाही. तुमचं दुकान चालवायचं तुम्ही जरूर चालवा, परंतु ज्यांना पुढे जायचं आहे, तुमच्या घाणीला ओलांडून जायचं आहे, तुमच्या घाणीला, वैचारिक घाणीला ओलांडून गेलेत, त्यांना तुम्ही कृपया तुमचा घाणेरडा संदेश आणि सल्ला देऊ नका. त्यांनी जुन्या बुरसटलेल्या नष्ट झालेल्या लाल विचाराला मागे टाकलंय, तो विचार थांबवलाय आणि नवीन विचार घेतलाय. हा विचार खऱ्या अर्थानं भारतमातेचा विचार आहे. हा विचार खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा, हिंदवी स्वराज्याचा, हिंदुत्वाचा विचार आहे. हा विचार प्रभू रामचंद्र असतील, कृष्ण असतील यांच्या त्या भगव्या ध्वजाचा विचार आहे. आणि हो, हा विचार भारतीय जनता पार्टी प्रत्येक कार्यकर्त्याचा, तिरंगा झेंड्याचा आणि संविधानाचा सन्मान करण्या प्रत्येकाचा विचार आहे. त्यामुळे असं काही वेगळं घडतंय, वेगळं काहीतरी घडून येतंय. यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील यांची उदाहरणं दिली. नक्कीच हेवी वेट लीडरशिप आपल्याकडे होती, एक स्थान होतं या महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्याला, ते आजही आहे. आजही सांगली जिल्हा ज्या वेगानं प्रगतीपथावरती आहे आणि ते स्थान मिळवण्यासाठीच आज बरेच जण भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहे. कारण की त्यांना जर डेव्हलपमेंट करायची असेल, विकास करायचा असेल, योग्य निधी आणायचा असेल आणि योग्य निधी योग्य माणसापर्यंत पोहोचत असेल तर भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची गरज आहे, जे गाळा मारत नाहीत, कॉन्ट्रॅक्टसाठी लढत नाहीत. त्यामुळे तुम्ही जी ही घाण पसरवताय, तुम्हाला लखलाव, एवढ्या दिवस काय बोललो नव्हतो, पण आज वाटलं की शरद भाऊ सारख्या सामान्य माणसाला, जो कुणाच्या आध्यात नसतो, मध्यात नसतो, जो कुणाचा वैचारिक प्रतिस्पर्धी नाहीये, त्या प्रतिस्पर्धीला तुम्ही जाणून बुजून असल्या घाणेरड्या तुमच्या राजकारणामध्ये ओढताय आणि इमोशनल ब्लॅकमेल करताय. इमोशनल ब्लॅकमेल करण्यासारखी ते नाहीयेत, परंतु लोकांना जाणून देताय की त्यांनी चुकीचा निर्णय घेतला.
अहो, तुम्ही घ्या ना निर्णय एखादा, तुम्ही घ्या कम्युनिस्ट पक्षाची झेंडा धुरा हातावरती, तुम्ही करा शेतकरी संघटनेचं काम कम्युनिस्टांच्या. का करत नाही? आज साधी त्या कॉम्रेडची कार्यकारिणी नाहीये, तुम्ही व्हा अध्यक्ष त्याचे. का तुम्ही का लाल झेंडा घेत नाही, फिरत नाही, दुसऱ्यांना सल्ले देत फिरता? त्यांनी जे केलं ते योग्य केलं. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता त्यांच्या या विचारांशी सहमत आहे, त्यांचं आम्ही स्वागत करतो. भविष्यात जर शरद भाऊबद्दल, एका मवा नेतृत्वाबद्दल, चांगल्या नेतृत्वाबद्दल, मितभाषी नेतृत्वाबद्दल, ज्याच्यावरती कुठलाही डाग नाही अशा नेतृत्वाबद्दल आपण जर मुद्दाम काहीतरी वैचारिक दरिद्रीचं भाषण आणि बडबड करत असाल तर त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तुम्हाला उत्तर देण्यास सक्षम आहोत. कारण की थांबला तो संपला, काळ मागे राहिला, काळ उत्तर आहे. भारतीय जनता पार्टी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत हलत नाही, कारण ते स्वप्न आहे विकसित देश करण्याचं, विकसित भारत करण्याचं, आणि त्या विकसित भारत करण्याच्या या देशाच्या शिलर होण्याचं काम या ठिकाणी स्वतः शरदभाऊ लाड करत आहेत. त्यांचं आम्ही स्वागत करतो आणि तुमची ही वज्रधारीची हागणदारी अशीच चालू ठेवत जावा. तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.